Pujyanagri news मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Paranda शहरातील करमाळा रोडवर बावची चौकापर्यंत मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत असून खड्डे चुकविण्याच्या नादात मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र या गंभीर प्रश्नाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष का करीत आहे, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. कुंभकर्णाच्या झोपीत गेलेल्या अधिकारी यांची झोप एखादा अपघात होऊन निष्पाप नागरिकांचा बळी घेण्याची तर वाट पाहत नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. कर्तव्यापासून कामचुकारपणा करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना पाठीशी घालण्यात येत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. बार्शी व करमाळा रोडवर पडलेले खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. जर रस्त्यावरील खड्डे तात्काळ नाही बुजवले तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराविरुद्ध नागरिकांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नसल्याचे अनेक नागरिकांनी म्हटले आहे. बांधकाम विभाग काय कारवाई करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी pujya nagri news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.